नंदुरबार जिल्ह्यातील चारही आगारांमध्ये नादुरुस्त बसेसची संख्या वाढली. नादुरुस्त तसेच खिळखिळ्या बसेसमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रवासी आता बसमधून प्रवास करणे टाळत आहे. नादुरुस्त बसेसमुळे महामंडळाचा आर्थिक फटका देखील सहन करावा लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही आगारांमध्ये नादुरुस्त बसेसची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मात्र नवीन बस कधी मिळतील याची प्रतीक्षा प्रवाशांना लागली आहे. नादुरुस्त बसेसमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असतो. नंदुरबार जिल्ह्यातून पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, पंढरपूर यासोबतच शेजारील असलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यात बस फेऱ्या मोठ्या प्रमाणावर जात असतात. मात्र नादुरुस्तीमुळे बसेसमुळे अनेक प्रवासी आता महामंडळाच्या बसमधून प्रवास करणे टाळत आहे. नादुरुस्त बस कुठेही बंद पडत असल्याने च्या घटना वारंवार घडत चालल्या असून नवीन बसेसची मागणी असून देखील नवीन बसेस मिळत नसल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याकडे वरिष्ठांनी गांभीर्याने लक्ष घालावे व चारही आगारांना बसेसची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.